अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना तुमच्या सर्वांचं आपल्या स्वामी समर्थ या परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे आणि तुमचा आजचा आणि येणारा प्रत्येक दिवस खूप चांगला जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत. आणि आजच्या सेवेला आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. श्री स्वामी समर्थ. फाल्गुन कृष्ण पंचमीला आपण रंगपंचमी म्हणून साजरी करतो. कोणी जर धुलिवंदनच्या दिवशी रंगपंचमी खेळतात, कोणी या उद्या तीस मार्चला रंगपंचमीच्या दिवशी र रंग खेळतात. प्रत्येक याची वेगळी प्रथा आहे, पण प्रत्येकजणच धुलिवंदन रंगपंचमी खूप आपण आनंदाने साजरी करतो. याच दिवशी म्हणजे रंगपंचमीच्या दिवशी तीस मार्चला कानिफनाथ या महाराजांची यात्रा असते. त्यांचे पण खूप जण यात्रेला जातात. आणि कोणी जर माझा व्हिडिओ बघत असेल आणि ते मनीला जात असतील यात्रेला, तर मला नक्की कमेंट करून सांगा. कानिफनाथ महाराजांचं इतकं पाठबळ आहे की एखादा अपवित्र माणूस त्यांची पायरीसुद्धा चढू शकत नाही. त्यांचं खूप इतकं पा पवित्र आणि हे आहे की दरवर्षी तिथं यात्रा भरते. रंगपंचमीच्या दिवशी तुम्हाला माहितीच असेल की भगवान कृष्ण हे राधेसोबत रंग खेळायचे, म्हणूनच तेव्हापासूनच ही प्रथा चालू आहे रंग खेळण्याची. त्यामुळेच आपण रंगपंचमी धूमधडाक्यात साजरी करतो. पहिले आपण झाडांच्या पानापासून, झाडांच्या फुलापासून रंग बनवत होतो आणि खेळत असायचो. पण आणि ते शरीरासाठीही चांगलं असायचे. म्हणजे सायंटिफिकलीही आपल्या शरीराला पूर्ण रंग असे म्हणजे डोळ्यांना बघण्याने आनंद भेटतो, याच्यासाठी आपण रंगपंचमी खेळतो. आणि हा वारसा श्रीकृष्ण भगवान आणि राधेपासूनही चालत आलेला आहे ही परंपरा. पण आजकाल आपण केमिकल्स रंग आणतो आणि त्याने खेळतो. पण या दिवशी आपण काय सेवा करू शकतो हे आपण आता पाहूयात. रंगपंचमीच्या ह्याच्यासाठी पण अध्यात्म जोडलेलं आहे. म्हणजेच श्रीकृष्ण आणि राधा होळी म्हणजे रंगपंचमी खेळतात. त्याच या कलियुगात अध्यात्माशिवाय पर्याय नाही आहे आपल्याला. आपल्या जे लहान लेकरं आहे त्यांना अध्यात्म म्हणजे यांच्याशी जोडणं खूप गरजेचं आहे. आपण म्हणतो ना, कष्टाला जशी नशिबाची साथ हवी असते, त्याचप्रमाणे आपल्याला कधी कधी असं होतं ना, अरे एक मार्कने आपला गेला, आपला नंबर लागत होता, आपल्याला जॉब भेटत होता. तेच आहे की आपण हे अध्यात्म सेवा करून आपण तो एक हे करू शकतो. म्हणजेच आपल्याला असं म्हणत नाही आहे मी की कष्ट नका करू, नव्याण्णव टक्के हे आपल्याला कष्ट करायचे आहेत, पण एक टक्का जी आपल्याला नशिबाची साथ हवी आहे ते आपण भेटू शकते. म्हणजेच जसं की आपल्याला अरे ही हो गोष्ट होत होती पण हातातोंडाशी हात आला म्हणजे घास आलेला गेला, असं होतं ना कधी कधी, त्यासाठी.
उद्या तुम्हाला रंगपंचमीच्या दिवशी जसं तुमच्याकडे पूजा असते तशी करायची, पण मी फक्त सेवा सांगते. आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची या दिवशी पूजा करायची आहे. एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा आणि कमीत कमी तीन वेळा तरी व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. तुम्हाला जे जमेल ते नक्कीच करा. नंतर तुम्हाला भगवान विष्णूला कमलगट्ट्याची माल अर्पण करायची आहे. संतान प्राप्तीसाठी आपल्याला बाळकृष्णाला प्रार्थना करायची आहे. जर बाळकृष्णाची आपण जर सेवा केली तर नक्कीच आपल्याला फळ भेटते. माता लक्ष्मी ही चंचल आहे, आज आहे तर उद्या नाही, पण जिथं भगवान विष्णूंची सेवा होते तिथं मा माता लक्ष्मी काढता पाय घेत नाही. त्यामुळेच भगवान विष्णूंचीही आपल्याला सेवा करायची आहे. आपलं आणि देवाचं फार वेगळं नातं आहे. जसं आपलं स्वा स्वामी महाराजांचं आणि आपलं नातं वेगळंच आहे ना, तसं ख खूप लोकं म्हणतात की काय तुम्ही स्वामी समर्थांचं सतत नाव घेता, पण खरंच आपल्याकडून आपले स्वामी महाराज आपल्याकडून सेवा करून घेतात हे आपण नशीबवान आहोत. म्हणूनच आपल्याकडून सेवा आणि आपल्या मुखात सतत स्वामींचं नाव असतं. त्यामुळे कोणीही असे म्हणत असतील तर त्यांना इग्नोर करा आणि आपले स्वामी महाराज आणि आपल्याला माहीत आहे की आपण किती जोडले गेलेलो आहोत. आपण स्वामींनाही क रंग लावू शकतो. घरात जर बनवला तर अतिउत्तम, पण जर नाही बनवता आला तर बाहेरून पण आणून आपण लावायचा आणि आपल्या प्र देवांनाही लावायचा. जसं आपण राखी बांधतो तसंच आपण का नाही कलर कलर लावायचा, कारण का आपण जसं आनंदात असतो तसंच आपण जसे दुःख आपल्या स्वामी महाराजांना सांगतो तसंच आपण आनंदातही स्वामी महाराजांसोबत आपण रंग खेळायला पाहिजे. त्यामुळेच आजच्या सेवा आणि आजचा व्हिडिओ स्वामी स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाशी रुजू करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि.